Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज मतदानाचा दिवस होता. शहरातील विविध प्रभागांमध्ये मतदान प्रक्रिया पार पडली, ज्यात काही ठिकाणी तीव्र स्पर्धा आणि चुरशीचे वातावरण दिसून आले, तर काही भागात मतदारांचा कमी प्रतिसाद नोंदवला गेला. संवेदनशील प्रभागांमध्ये पोलिसांचा कडक बंदोबस्त असूनही काही ठिकाणी तांत्रिक बिघाड, कार्यकर्त्यांमधील शाब्दिक चकमकी आणि उमेदवारांच्या नियमभंगाच्या तक्रारी समोर आल्या आहेत. एकंदरीत भाजपा, ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन, राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडी यांच्यात प्रमुख चुरस दिसून आली. तर प्रभाग क्रमांक 14मध्ये आम आदमी पार्टीचीही भूमिका लक्षवेधी ठरली. प्रभाग क्रमांक 16मध्ये दुपारी 1 वाजेपर्यंत तुरळक मतदान झाले. या प्रभागातील बूथ क्रमांक 21मध्ये सकाळी 8 वाजता EVM मशीनमध्ये बिघाड झाल्यानं मतदारांना मोठी गैरसोय सहन करावी लागली. याच प्रभागात AIMIM आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली, ज्यामुळे काही वेळ तणाव निर्माण झाला. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. संवेदनशील म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रभाग क्रमांक 22मध्ये अनेक बुथांवर शिस्तबद्ध मतदान पार पडले. मात्र एका बूथमध्ये उमेदवार मतदान केंद्रात घुसून मतदारांना आपल्याला मत देण्याचे आवाहन करत असल्याची तक्रार एका कार्यकर्त्याने केली.
आपल्या माध्यमातून मी करतो.
तुम्ही तक्रार केली नाही आहे कुठं?
तक्रार केली, आता साहेबांशी केली, आतमध्ये मी तक्रार केली, त्यांना काढलं गेलं बाहेर. पण असं परत होऊ नये हे आपल्या माध्यमातून लोकांना कळावं.
प्रभाग क्रमांक किती आणि मतदान केंद्राचं मतदान केंद्राचं नाव सांगा.
प्रभाग क्रमांक 22 अ. मतदान केंद्र रेवणसिद्धेश्वर कन्नड हायस्कूल. या केंद्रावर उमेदवार, प्रतिनिधी, उमेदवार आतमध्ये मतदारांना घेऊन जाऊन आतपर्यंत जाऊन सांगत आहेत त्यांचं वैयक्तिक चिन्ह आणि मत करायला. त्यांच्यावर कारवाई व्हावी ही अपेक्षा आपल्या माध्यमातून करतो.
प्रभाग क्रमांक 14मध्ये सर्वाधिक मतदान केंद्रे महिला महाविद्यालय आणि पानगल हायस्कूलमध्ये आहेत. महानगरपालिका शाळा क्रमांक 1 मध्ये मतदारांचा कमी प्रतिसाद दिसून आला, तर शाळा क्रमांक 3 मध्ये चांगला उत्साह नोंदवला गेला. या प्रभागातही उमेदवार मतदान केंद्रात घुसून मतदारांना आपल्या चिन्हावर मतदान करण्याचे आवाहन करत असल्याच्या तक्रारी कार्यकर्त्यांनी नोंदवल्या.
ओ अशफाक शेठ, अरे वो ये उम्मीदवार ठहरा करो, बाकी सब चीज जाओ, सब अच्छा चल रहा सब.
काय मोहसिन, मग काय गोंधळ काय चालू आहे इथं?
इथं काय प्रकरण नाही आहे. काही लोक येऊन इथं मतदान रोखण्याचा प्रयत्न करत आहे. बाकी दुसरं काय गोंधळ वगैरे काय पण नाही.
कोण उमेदवार आहेत का कार्यकर्ते आहेत?
मी आमचे घरचे उमेदवार आहे.
हां हां
त्यामुळे इथं आमच्या फॅमिलीच्या लोकांना मतदान करण्यासाठी आलतो आणि काही लोक इथं येऊन जे ना मत कॅन्व्हसिंग करायले, हे पक्षाला घाला, ते पक्षाला घाला म्हणून.
अच्छा अच्छा
चांगला वातावरण असताना वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहे.
फक्त उभा करा, सगळ्या पक्षाच्या प्रतिनिधीला उभा करा, उमेदवारला उभा करा, बाकी सगळ्याला पाठवून द्या. उभा बघा, सगळे गर्दी आहे, सगळे यंग पोरांची गर्दी चालू आहे. उमेदवार, प्रति उमेदवार, सगळ्या पक्षाच्या पोरांना उभा करा, बाकी सगळ्यांना काढा.
महाविकास आघाडीचे उमेदवार शोएब महागामी यांनी प्रभाग क्रमांक 14 मधून संपूर्ण पॅनल निवडून येईल असा विश्वास व्यक्त केला.
याचं कारण सकाळी 7 वाजल्यापासून जर आपण बघितले, प्रत्येक निवडणुकीत राहुल गांधी नगर येथील महिला 4 वाजेपर्यंत थांबत होती, 4 वाजेपर्यंत मतदान करत नव्हती. यावर्षी पूर्ण उलटा झाला. महिला जास्त प्रमाणात बाहेर पडत आहे. महिलांची संख्या जास्त आहे, तुम्ही बघू शकता. आणि जे कालिका मंदिर आहे आणि जे माणिकरी स्कूल आहे, तिकडचं जे पुलिंग आहे ते पूर्ण सकाळी 7 ते 12 वाजेपासून पूर्ण लांब लांब रांगा होते आणि महिलांची संख्या जास्त होती. मी सगळ्यांना परत एकदा आवाहन करतो, जे जे कोणी मतदान केले नाही त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावा.
येथे आम आदमी पार्टीचीही चांगली चुणूक पाहायला मिळाली. प्रभाग क्रमांक 17 हा देखील संवेदनशील भाग असून येथे चुरशीचे मतदान पाहायला मिळाले. मात्र दुपारी 1:30 वाजता एका मतदान केंद्रात मतदारांचा अतिशय कमी प्रतिसाद दिसून आला. बापूजी प्राथमिक शाळेत प्रतिनिधींना खोल्यांमध्ये बसण्यासाठी जागा नसल्यानं त्यांना बाहेर बसावे लागले, ज्यामुळे काही असुविधा निर्माण झाल्या. एकंदरीत प्रभाग क्रमांक 22 वगळता इतर प्रभागांमध्ये AIMIM, Rashtrawadi Congress आणि महाविकास आघाडी यांच्यात तीव्र स्पर्धा दिसून आली. तर प्रभाग क्रमांक 22 मध्ये भाजपा, AIMIM आणि महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच दिसून आली. तर भाजपाचे बंडखोर अपक्ष उमेदवार शीतलदादा गायकवाड यांनी भाजपला शह देण्यासाठी चांगलीच फिल्डिंग लावल्याचं दिसून आलं. पोलिसांचा कडक बंदोबस्त असल्याने मोठ्या घटना टळल्या. मात्र काही ठिकाणी नियमभंग आणि तांत्रिक अडचणींमुळे मतदारांना त्रास सहन करावा लागला. मतमोजणीची प्रक्रिया उद्या सुरू होईल. शहरातील मतदान टक्केवारीची अंतिम आकडेवारी संध्याकाळी जाहीर होण्याची शक्यता आहे.